shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर पंढरपूर पायी दिंडी सोहळा सोमवारी डोंगरगण येथे मुक्कामी आला. दिंडीतील एक पिकअप दर्शनासाठी गोरक्षनाथ गडावर गेला होता. गडावरून परतत असताना पिकअप पलटी झाला. त्यात सुमारे दहा ते पंधरा भाविक किरकोळ जखमी झाले. ही घटना सोमवारी रोजी सायंकाळी घडली. या घटनेत अनेक भाविकांना किरकोळ जखमा झाल्या. जखमींना तत्काळ उपचारासाठी नगर येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरहून निघालेले संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा मंगळवारी व बुधवारी नगर शहरात मुक्कामी येणार असून चार जुलै रोजी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार आहे. या दिंडीमध्ये सुमारे पन्नास हजार वारकरी सहभागी असून त्यांचा मुक्काम नगर बाजार समितीच्या भुसार व भाजीपाला यार्डवर असेल. त्या अनुषंगाने बुधवारी व गुरुवारी असे दोन दिवस बाजार समितीच्या मुख्य बाजाराचे भुसार व भाजीपाला बाजार बंद राहणार आहे. शुक्रवारी बाजार नियमित सुरू राहील. त्यामुळे भुसार, फळे, भाजीपाला उत्पादक सर्व शेतकऱ्यांनी दोन दिवस शेतमाल यार्डवर विक्रीसाठी आणू नये असे आवाहन बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे यांनी केले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भाळवणी परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेली बीड जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांची टोळी पोलिसांनी गजाआड केली. आरोपींकडून तीन लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अमोल नवनाथ काळे, शामूल उर्फ शौर्या नवनाथ काळे, सतीश उर्फ मुन्ना लायलन भोसले व भरत अब्दुल्ला भोसले असे अटक आरोपींचे नावे आहे. त्यांचा साथीदार मोहन निकाजी भोसले हा मात्र फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. आरोपींकडून तीन मोबाईल, दोन दुचाकी, कोयती, लाकडी दांडके, दोरी, मिरचीपूड असा तीन लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपींच्या विरुद्ध आर्म ॲक्टसह दरोड्यांचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनेक वर्षापासून म्हसे खुर्द ते राळेगण थेरपा रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली होती. ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. आंदोलने, उपोषणे देखील झाले, त्यास अखेर यश आले. या अर्थसंकल्पात या रस्त्याकरता माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अकरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती सरपंच पंकज कालखिले यांनी दिली आहे. म्हसे खुर्द ते राळेगण थेरपा हा रस्ता साडेपाच किलोमीटर अंतराचा आहे. या दोन्ही रस्त्यावर जवळपास बाराशे नागरिक वास्तव्यास आहे. रोजचे दळणवळण याच मार्गावरून त्यांना करावे लागते. पावसाळ्यात तर अधिक कठीण परिस्थिती या रस्त्याची होते. अकरा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याबद्दल माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे ग्रामस्थांनी आभार मानले आहे.
मागील वर्षापासून देशातील छावणी परिषदांचे नजीकच्या नगरपालिका व महानगरपालिकांकडे हस्तांतरणाचा विषय चर्चेत आहे. सैन्यतळ सोडून देशातील चौदा आणि महाराष्ट्रातील सहा छावणी परिषदांच्या नागरी परिसराचे विनामूल्य हस्तांतरणास केंद्र शासनाने अनुकूलता दर्शवली आहे. संरक्षण सचिवांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस जून रोजी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून याबाबत मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आले आहे. यात भिंगार शहर अर्थात ahmednagar कॅन्टोन्मेंटचाही समावेश आहे. shaharachi khabarbatमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.